राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शताब्दी महोत्सव शहापुरात उत्साहात साजरा. शहापूर तालुक्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शताब्दी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून या कार्यक्रमात स्वयंसेवक पारंपरिक खाकी पॅन्ट, पांढरा शर्ट आणि हातात लाठी घेऊन शिस्तबद्ध संचलनात सहभागी झाले. शहरात ठिकठिकाणी नागरिकांनी फुलवृष्टी करून स्वयंसेवकांचे स्वागत केले. कार्यक्रमात झालेल्या बौद्धिक सत्रांमध्ये संघाचे पंच परिवर्तन जाहीर करण्यात आले. सुबोध, सामाजिक समरसता, कुटुंब प्रबोधन, नागरिक शिष्टाचार, पर्यावरण या पंचपरिवर्तनांच्या संकल्पनांमुळे देशासमोरील आव्हानांना समर्थपणे तोंड देता येईल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. या शताब्दी सोहळ्याचे मुख्य अतिथी होते संतोष निचित सर. प्रमुख वक्ते वीरेंद्र चंपानेरकर यांनी मार्गदर्शन केले. तालुका सहकार्यवाह योगेश जोशी, शहापूर मंडळ प्रमुख रतन अग्रवाल, प्रणय शाह यांनीही उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमाला भाजप आणि संघाचे मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. विशेष म्हणजे भाजप शहराध्यक्ष विवेक नार्वेकर, नगरसेवक विनोद कदम, योगेश महाजन, अशोक इरणक, तुकाराम भाकरे, शेखर अधिकारी, विनोद सिंह ठाकूर, सोशल मीडिया संयोजक ठाणे जिल्हा ग्रामीण यांनीही आपली उपस्थिती लावली. शताब्दी महोत्सवाच्या निमित्ताने शहापुरात झालेल्या या भव्य कार्यक्रमाने शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण झाले. नागरिकांकडून स्वयंसेवकांना दिल्या जाणाऱ्या मोठ्या प्रतिसादामुळे संघाची नवी दिशा, पंचपरिवर्तन जनतेपर्यंत पोहोचली.
आज संपूर्ण भारत देशभर राष्ट्रीय सेवा संघाचा शताब्दी वर्ष साजरा करत आहे. आज शहापूर शहरामध्ये सुद्धा शताब्दी वर्ष हे मोठ्या उत्स्फूर्ततेने सर्व शहापूरकर उत्साहाने त्याचं स्वागत करतायत आणि त्याचं नियोजन पण सुद्धा चांगलं केलेलं आहे. मी सर्वांना या दसऱ्याच्या व विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. 1925च्या विजयादशमीला नागपुरामध्ये डॉक्टर हेडगेवारांनी आपल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली. हे हिंदू राष्ट्र आहे आणि या हिंदू राष्ट्राला परमवैभवापर्यंत आपल्याला घेऊन जायचं आहे, हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं आणि परमवैभवापर्यंत घेऊन जाण्यासाठी हिंदू संघटन अत्यंत आवश्यक आहे, म्हणून ह्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली. आजचा हा शताब्दी वर्षाचा उत्सव आहे. आपल्या शहापूर तालुक्यामध्ये पण आत्ता आपला शहापूरचा उत्सव इथे झाला. शहापूरच्या व्यतिरिक्त वासिंद आणि किन्हवली येथे 5 तारखेला, 5 ऑक्टोबरला उत्सव आहे आणि इतर मंडळ स्तरावर पण अनेक उत्सव आयोजित केले आहेत आपल्या शताब्दी वर्षाच्या निमित्ताने.